सभापती, उपसभापती, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, दूध संघाचं संचालक, केडीसी बँकेचे संचालक अशा अनेक पद्धतीची पदं स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना देण्याचं काम आता पण केलेलं आहे. आणि त्या मित्रांनी आता अडचणीच्या काळामध्ये AY पाटलांची संगत सोडलेली आहे. अजूनही मी त्यांना एक विनंती करतो, मी केळोशीच्या मेळाव्यामध्ये विनंती केली की AY Patil साहेबांचं काय चुकलं, सभापती केलं म्हणून चुकलं का जिल्हा परिषदेचा सदस्य केलं म्हणून चुकलं का बाजार कमिटीचा सदस्य केलं म्हणून चुकलं, काय चुकलं, त्याचं आत्मपरीक्षण करावं. आणि अजून वेळ गेलेली नाही. माझी एक सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता राधानगरी भुदरगडमधील आपले सहकारी काही लोक येतात, असं करायचं आहे तसं करायचं आहे. आमच्या राधान तालुक्यामधनं त्या मित्रांना भोगावती काठच्या आणि राधान तालुक्याच्या सर्व लोकांनी एकच सांगायचं आहे की तुम्ही 10 वर्ष आमदार झालेला आहे, तुमच्याकडे साखर कारखाना आहे आणि आता तुम्ही इथं हे काय काम आम्हाला सांगायचं करायचं नाही, आम्ही AY पाटलांनाच आमदार करणार आहे. असं.